नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार सातशे रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली सत्तावीस हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली बावीस हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली आठ हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली वीस हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली पाच हजार देशी नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख तेहतीस हजार सातशे सोळा नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली वीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली आठशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. धन्यवाद.